तर मित्रांनो, 20 नोव्हेंबर 2024 रोजी राज्यामध्ये जे आहे विधानसभा निवडणुकींचं मतदान पार पडलं. आता जे आहे 23 नोव्हेंबर रोजी राज्यामध्ये जे आहे याचा निकाल लागणार आहे. जर राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं तर एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होणार असल्याची या ठिकाणी एका बड्या नेत्याने या ठिकाणी विधान केलेलं आहे. एकनाथ शिंदे हेच शिवसेनेचे या ठिकाणी जे आहेत मुख्यमंत्री ठरतील असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये त्यासंबंधी संपूर्ण माहिती बघून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण तुम्हाला व्हिडिओ रोज मिळत जातील. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे. येत्या शनिवारी 23 नोव्हेंबर रोजी जे आहे विधानसभा निवडणुकीचा निकाल समोर येणार असल्या कारणानं दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर विविध संस्थेचे जे आहेत एक्झिट पोल जे आहे समोर आलेले आहेत. यामध्ये महायुतीचं जे आहे बहुमत मिळण्याचा अंदाज दर्शवण्यात आलेला आहे. महायुतीचं सरकार आल्यावर शक्यता वर्तवण्यात येते की महायुतीचं सरकार येईल, अशातच एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री असल्याचे शिंदेच्या शिवसेनेने या ठिकाणी ठरल्याचं समजलं जातं, चर्चा झाल्याची समजली जाते. शिवसेनेकडे मुख्यमंत्रीपद जर आलं तर एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होणार, तर एकनाथ शिंदे यांनी पुन्हा मुख्यमंत्री व्हावं यावर जे आहे शिवसेनेमध्ये एकमत झाल्याचं सांगितलं जातंय. शंभूराज देसाई जे मंत्री आहेत त्यांनी या ठिकाणी मोठं वक्तव्य केलेलं आहे. दरम्यान मुख्यमंत्री कोण होणार याचा अंतिम निर्णय जे आहे महायुतीचे नेते घेणार असल्याचे शंभूराज देसाई यांनी सांगितलेले आहे. म्हणजे अद्यापर्यंत स्पष्ट झालेलं नाही की मुख्यमंत्री कोण होणार, पण जर शिवसेना या पक्षाकडे जर मुख्यमंत्री पदांची भूमिका आली तर एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. व्यक्तिगत शंभूराज देसाई म्हणून म्हणाले की आमचं कायमचं सगळंच एकमत आहे आणि शिवसेनेकडे जर मंत्रीपद मुख्यमंत्रीपद आलं तर एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्रीपदी असणार असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. याचा निर्णय महायुतीचे नेते घेतील अशी प्रतिक्रिया सुद्धा या ठिकाणी शंभूराज देसाई यांनी घेतलेली आहे. त्यामुळे जे आहेत येत्या 23 तारखेला निकाल होईल आणि निकालामध्ये कोणाला बहुमत मिळणार त्यावरूनच समजेल की कोण मुख्यमंत्री आणि कोण या ठिकाणी उपमुख्यमंत्री राहणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला काय वाटते, महायुतीची सरकार येणार की महाविकास आघाडीची सरकार येणार? नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.